आपणला पहिल्या लॉटमध्ये साधारणतः नव्वद हजारपासून एक लाख दहा हजारपर्यंत म्हशी घेतल्या होत्या आपण.
नव्वद हजारापासून एक लाख दहापर्यंत.
एक लाख दहा हजारपर्यंत, सात ते अठरा लिटरपर्यंतच्या,
पर्यंत नव्वद हजारापासून एक लाख दहापर्यंत.
एक लाख दहापर्यंत.
आणि परत तुम्ही किती दिवसानं दुसरा लॉट खरेदी केला?
दुसरा लॉट आपण परत सहा महिन्यांनी खरेदी केला.
सहा महिन्याने. अं, ते काय किमतीनं आणल्या परत?
साधारणतः त्या एक लाखापासून एक वीस एक तीसपर्यंत घेतलेल्या आहेत म्हशी,
एक लाखापासून एक लाख वीस, एक लाख तीसपर्यंत.
तीसपर्यंत घेतलेल्या आहेत.
त्या म्हणजे त्या दूध पिळूनच आणल्या होत्या का कसं?
होय, दूध पिळून आणल्या होत्या.
त्यांनी किती दूध दिलं इथं आल्यानंतर?
इथं आल्यानंतर त्यांनी पण जवळपास चौदा लिटरपासून अठरा एकोणीस लिटर पण दिलेले आहे.
हां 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 म्हणजे आता तुम्ही सहा सहा महिन्याच्या फरकात तीन लॉट आणलं मशीनचं आता.
तीन लॉट आणले.
हं.
शिवा ही आपण आणली होती एक लाख तीस हजार रुपयालाच, एक लाख तीस हजार रुपयाला.
एक लाख तीस. हं, हं. किती वेळ येताची ही?
हिला ही आता तिसऱ्याला व्यालेली आहे,
तिसऱ्या हाताला तुमच्या वेले,
व्याली. आणि दुसऱ्याला आपण व्याली आणली होती,
दुसऱ्याला तुम्ही वेलेली आणली होती.
व्याली आणली होती.
किती दूध पिळून आणली होती?
ही सोळा लिटर दूध पिळले होते, सोळा लिटर.
सोळा लिटर.
आपल्या इथं आल्यानंतर पण सोळा लिटर दूध पिळलेलं आहे.
हां, आता तिसऱ्या हाताला किती पिळते ही?
तिसऱ्या आता पण सोळा लिटर दूध आहे, सोळा लिटर दूध आहे.
तिसऱ्या हाताला पण सोळा लिटर पिळते. काय किमतीला बसली होती?
एक लाख तीस हजार रुपये आणले.
एक लाख तीस हजार. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण राधानगरी कोल्हापूर या ठिकाणी आलेलो आहे. तर तुम्ही मागे बघताय हा पंचवीस मोरा मशीनचा फार्म आहे आणि या सगळ्या म्हशी यांनी हरियाणामधून खरेदी केलेल्या आहेत. तर मित्रांनो, आता बरेच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं हरियाणातून म्हशी आणलेल्या दूध देत नाहीत, गाभण जायला त्रास करतात. तर आपण असाच एक व्हिडिओ माढा येथे पण शूट केलेला होता, तो पण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तो पण तुम्ही बघू शकताय. आणि आपण आज कोल्हापूर राधानगरी येथे या गोट्याला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर या या शेतकऱ्याने पहिल्या वेळेस पाच मोरा म्हशी आणल्या होत्या आणि परत दहा दहा मोरा म्हशींचे दोन लॉट असे त्यांनी तिथं हरियाणात दोन ते तीन दिवस राहून स्वतः दूध काढून या म्हशी खरेदी केलेल्या होत्या. तर तिथं जेवढं म या म्हशींनी दूध दिलं तेवढं यांच्या गोट्यावर दूध निघलं का? आणि जवळपास यांनी तीन वर्षापासून हांच यांचा हा व्यवसाय आहे. तर या म मोरा म्हशी आणल्यानंतर काय काय अडचणी येतात, गाभण जायला त्रास करतात का आणि गाभण जायला काय अडचणी येतात का, परत तिथं व्यवहार कसे झाले आणि तिथं जेवढं दूध काढून आणलं होतं तेवढं दूध इथं यांच्याजवळ आल्यानंतर यांना मिळालं का, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, माझं नाव प्रकाश पाटील, राधानगरी, कोल्हापूर.
हां, आपण आता किती म्हशी आणल्या होत्या हरियाणातून?
आपण पहिल्यांदा पाच म्हशी आणल्या होत्या. आपण ज्यावेळी गोटा सुरुवात केला त्यावेळी आपण हरियाणातून पाच म्हशी घेऊन आलो होतो.
हं हं हं
त्या म्हशी ज्यावेळी सक्सेसफुल झाल्या त्याच्यानंतर आपण परत सहा महिन्याच्या कालावधीमध्ये दहा म्हशी आणल्या.
हं हं हं
त्याच्यानंतर परत सहा महिन्यानंतर परत आम्ही दहा म्हशी घेऊन आलो.
हं मग पहिल्यांदा तुम्ही पाच म्हशी आणताना म्हणजे आपल्या इकडं लोकलला पण म्हशी मिळते त्या, मग हरियाणाला जायची संकल्पना कशी केली तुम्ही?
हरियाणा म्हणजे लोकल म्हशी, लोकल म्हशींना दूध स्टॅमिना कमी असतो, फॅटमध्ये प्रॉब्लेम येतो, कमी फॅट लागतं, त्याच्यामुळं आम्ही हरियाणातून म्हशी आणल्या होत्या.
हं, ह ह ह ह
हरियाणाच्या म्हशीमध्ये फॅट क्षमता आणि दूध कॅपॅसिटी ही जादा आहे.
ह ह ह मग तुम्ही पहिल्या वेळेस जी पाच म्हशी आण अं, म्हणजे आणल्या होत्या ती तिथं कशा खरेदी करून आणल्या होत्या तुम्ही?
आम्ही हरियाणामध्ये ओम डेअरी फार्ममध्ये संजीव रमन यांच्याशी भेटलो.
ह ह
त्यांनी आम्हाला स्वतःच्या गाडीतून जनावर म्हशी दाखवल्या फिरून आणि त्यांनी म्हशी अशा घेतल्या की दूध स्वतः चेक करून आम्हाला पण आपण तिथं दोन तीन टाईम धारा चेक करून आम्हाला त्यांनी म्हशी दिलेली आहे.
ह ह ह ह ह म्हणजे तुम्ही तिथून वेलेल्या दूध काढूनच म्हशी घेतल्या होत्या?
हो, वेलेले वेल्या दूध घेतले.
वेलेल्या दूध काढून. आता तुम्ही किती दूध काढून म्हशी म्हणजे आणल्या होत्या?
बारा लिटरपासून अठरा लिटरपर्यंत दूध काढून आणल्या होत्या म्हशी.
बारा लिटरपासून अठरा लिटरपर्यंत.
होय
मग अ, तिथून तुम्ही इथं आणल्यानंतर अ, तेवढं दूध तुम्हाला मिळालं का इथं?
होय होय तेवढं दूध आपण तिथं आपण आपल्या गोट्यामध्ये पण तेवढं दूध त्यांनी दिलेलं आहे.
हां हां. म्हणजे किती पिळ्या इथं आणल्यानंतर तिथून?
तिथून आणल्यानंतर बारा लिटरपासून अठरा लिटरपर्यंत दूध दिलेलं आहे त्यांनी आम्हाला.
हां हां. म्हशी म्हणजे तिथं तुम्ही काय बघून म्हशी खरेदी केली? तिथं बघताना पारख कशी केली म्हशींची तुम्ही?
म्हशींची पारख त्याने आम्हाला स्वतः समजावून सांगितलं, अशा पद्धतीने म्हशी घ्या.
ह
आम्हाला त्यात माहिती नव्हती, पण त्याने स्वतः ओम डेअरी फार्मवाल्यांनी स्वतः समजावून म्हशी फिरून दाखवल्या आणि त्यांची कास ठेवण, थानाची ठेवण, शरीराची ठेवण असे बघून त्यांनी आम्हाला म्हशी तिथून दिलेले आहे.
ह ह ह ह ह ह ह ह ह म्हणजे आता कुणाला म्हशी घ्यायच्या असल्या तर वेलेल्या म्हशी दूध पिळून घेणं योग्य आहे का वेळ झालेल्या म्हशी घेणं योग्य आहे?
नाही नाही व्यालेल्या दूध पिळून घेणं म्हशी वेगळी आहे.
हां हां. त्याच्यामुळं काय फायदा होतो वेलेल्या घेतल्यामुळं?
व्यालेल्या घेतल्यामुळे आपल्याला खात्री मिळते की बाबा ही दूध देऊ शकते, हिच्या थानातून काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे जागा म्हणजे कसलाही प्रॉब्लेम नसल्यामुळे ती म्हशी घेऊ शकतो.
ह ह
गाभण कसं होतं, गाभण काळामध्ये आपण ती पण सांगू शकत नाही, आपण पण सांगू शकत नाही की बाबा ही दूध एवढं देईल, बारा प्लस देईल, पंधरा प्लस देईल देईल किंवा अठरा प्लस देईल, हे आपण ती पण सांगू शकत नाही, आपण पण सांगू शकत नाही.
ह ह हां हां हां
त्याच्यामुळे व्यालेल्या म्हशी घ्याव्या.
हां हां. मग आता काय किमतीनं तुम्हाला ती म्हशी बसल्या होत्या? पहिला लॉट आणला होता ती
आपणला पहिल्या लॉटमध्ये साधारणतः नव्वद हजारपासून एक लाख दहा हजारपर्यंत म्हशी घेतल्या होत्या आपण.
नव्वद हजारापासून एक लाख दहापर्यंत.
एक लाख दहा हजारपर्यंत,
म, बारा ते किती अठरा लिटरपर्यंत.
बारा ते अठरा लिटरपर्यंतच्या,
नव्वद हजारापासून एक लाख दहापर्यंत.
एक लाख दहापर्यंत.
आणि परत तुम्ही किती दिवसानं दुसरा लॉट खरेदी केला?
दुसरा लॉट आपण परत सहा महिन्यांनी खरेदी केला.
सहा महिन्याने. अं, ती काय किमतीनं आणल्या परत?
साधारणतः त्या एक लाखापासून एक वीस एक तीसपर्यंत घेतलेले आहेत म्हशी.
एक लाखापासून एक लाख वीस, एक लाख तीस पर्यंत.
तीसपर्यंत घेतलेले आहेत.
त्या म्हणजे त्या दूध पिळूनच आणल्या होत्या का कसं?
होय, दूध पिळून आणल्या होत्या.
त्यांनी किती दूध दिलं इथं आल्यानंतर?
इथं आल्यानंतर त्यांनी पण जवळपास चौदा लिटरपासून अठरा एकोणीस लिटर पण दिलेले आहे.
हां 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 म्हणजे आता तुम्ही सहा सहा महिन्याच्या फरकात तीन लॉट आणलं मशीनचं.
तीन लॉट आणले.
आता आपल्यातल्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय येते, म्हणजे मोरा म्हशी तिथं फसवणूक होती, इथं आणल्यानंतर अं, हरियाणाच्या म्हशी गाभण जात नाही त्या, मग गाभण वगैरे जायला तुमच्या अं, तुमच्यात काय अडचण आली का इथं?
नाही नाही, आपल्यात अडचण गाभाची अडचण काय आलेली आलेली नाही.
हं
गाभा सगळ्या सगळ्या आणलेले सगळ्या म्हशी गाभण व्यवस्थित जाऊन पाता पल्ल्यातले तर दुसऱ्यांदा व्यालेल्या आहेत म्हशी, काही तक्रार नाही आहे.
हं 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 म्हणजे तुम्ही आता तिथून म्हशी इथं आणल्या, मग किती दिवसात म्हशी माझ्यावर येते आणि किती दिवसात म्हणजे तुम्ही भरवता म्हशी?
म्हशी आणल्यानंतर वीस एकविसाव्या दिवशी मांस दाखवतात, परंतु एक मास आपण सोडून दुसऱ्या मासाला भरवतो.
हं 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 म्हणजे अं, अं, डॉक्टरकडून भरवता का कसं भरवता?
नाही, आपण येताना हरियाणातून दुसऱ्या लॉटला जे आपण गेलो त्यावेळी आम्ही स्वतः रेडा आणला होता एक, ते रेड्यापासून भरवतो आपण.
हं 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 म्हणजे आता शे ब शेतकरी काय म्हणते, तर म्हशी गाभण जायला त्रास करते, ते कशामुळे त्रास करते त्या म्हशी गाभण जायला?
समजा आपण त्यांच्याकडे लक्षच नाही दिलं, माझा नाही येणे, कधी येते काही नाही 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 लक्ष लक्ष आपण जर दिलं तर ते त्रास होऊ शकतो जनावरांना.
हं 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 हं. अं, तिथं व्यवहार कसं झालं आणि म्हणजे कशी खरेदी केली तुम्ही तिथं म्हशीची?
तिथं गेल्यानंतर आम्ही ओम डेअरी फार्मवाल्यांना भेटलो.
हं मग कसं तुमचं आणि त्यांचं पहिल्या वेळेस कसं कॉन्टॅक्ट झालं होतं तुमचं आणि त्यांचं?
त्यांनी फोनवर कॉन्टॅक्ट झाला होता आधी.
हं हं म्हणजे
जात जाण्याच्या अगोदर आपण त्यांच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट केलं होतं.
म्हणजे कोणी आहे तर अगोदर आणल्या होत्या का तुम्ही यूट्यूबवर बघून कसं?
यूट्यूबवर आपण यूट्यूबवर बघून त्यांना कॉल केला होता.
हं
कॉल केल्यानंतर त्यांनी सांगितलं आपल्याजवळ स्वतः तुम्ही या, आम्ही तुम्हाला खात्रीशीर म्हशी घेऊन देतो.
हं हं
मग तिथे गेल्यानंतर ते ते जसे बोलले तसेच आम्हाला त्यांनी म्हशी स्वतःच्या गाडीतून फिरून दाखवल्या, म्हशी दाखवल्या.
हं हं हं
तीन टाईम आपण तिथं आपण धारात पिळून त्यांना त्या दाखवल्या.
हं
त्यांनी आपण स्वतः जेवणाखाण्याची सगळी त्यांनी पण स्वतः त्यांनी सोय केली होती.
हं हं
त्याच्यानंतर गाडी भरून पाठवली.
हं मग म्हशी घेतल्यानंतर परत ती ट्रान्सपोर्टची ही व्यवस्था कशी केली, कसं असते ती?
ट्रान्सफर व्यवस्था ते स्वतः करतात.
हं
आपल्याकडे काही आपण ते म्हणजे त्रास म्हणजे टेन्शन होण्याचं काही काम नाही.
हं
स्वतः ते ट्रान्सफर गाडी पाहून ती गाडी लोड करून पाठवणं सगळं ते स्वतः बघतात.
हं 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 अं, किती दिवसात आपल्या इथं म्हशी पोचवते ते तिथून?
तिथून लोड केल्यानंतर बरोबर सहाव्या म्हशी दिवशी म्हशी ते पोचवतात.
सहाव्या दिवशी.
सहाव्या दिवशी म्हशी पोचवतात.
मग येताना आपण गाडीसोबत यायला लागतंय का कसं म्हणजे?
ते सहा मुक्काम तर होत असतील, मग त्याचं सोड बांध ही कसं असते?
पाच मुक्काम होतात. त्यांचे व्यवस्था ती त्यांच्या त्यांच्याजवळ एक लेबर असतो, होम डिलिव्हरी स्वतः ते लेबर एक गाडीवर पाठवतात.
ह ह ह
तो स्वतः जनावरांची देखभाल वाटेत उतरल्यानंतर त्यांचं खाणं पिणं, दूध काढणे हा लेबर स्वतः करतो.
ह ह ह ह ह ह मग खाण्यापिण्याची त्यांची येस येईपर्यंत व्यवस्था कशी केलेली असते?
त्या ज्यावेळी गाडी लोड करतो त्याच्यामध्ये ते आपण सत स्वतः जे काही जनावरं वाटेत म्हणजे लागणार चारा, खाद्य ते सर्व ते गाडीमध्ये भरलेलं असतं, त्यांची ते भरून देतात.
ह ह ह म्हणजे त्यांची ती भरून देते ते. हां हां हां. अं, काय सांगाल या ओम डेअरी फार्मबद्दल म्हणजे?
डेअरी फार्म हा शेतकऱ्यांसाठी चांगला आहे.
हं, ह
त्यांच्याकडे म्हशी घेतल्या तर आपलाच फायदाच आहे.
ह
त्याच्या त्यांच्यापासून काही फसवणूक वगैरे होत नाही.
ह
एवढंच.
आता म बरेच लोक म्हणजे फसते ती पण हरियाणात जाऊन, ती कशामुळं काय होत?
लोक फसतात म्हणजे त्यांना जे माहिती नसते, कुणावर जावं, कशा पद्धतीने जावं हे लोकांना माहिती नसतं, त्याच्यामुळे लोकं फसतात.
ह ह ह ह ह ह
आहेत हरियाणामध्ये फसाव पण आहेत, परंतु ओम डेअरी फार्ममध्ये फसाव नाही.
ह ह ह ह अं, ही म्हैस अं, किती वेळाची?
ही म्हणजे आता दुसऱ्या व्यताची आहे.
दुसऱ्या वेताची. आणून तुम्ही आता किती दिवस झाले हिला?
हिला आपण आणून एक वर्ष पूर्ण झाले.
एक वर्ष. अं, किती दूध दे काढून आणली होती तिथनं?
आपण हिला चौदा लिटर दूध काढून आणलं होतं.
चौदा लिटर. अं, काय किमतीला बसली होती?
ही आणली होती आपण एक लाख रुपयाला.
एक लाख रुपयाला.
आता ही आपल्याकडे पाच महिन्याची गाभण
हं. पाच महिन्याची गाभण आहे.
गाभण आहे.
आता किती दूध देते तरी पण ही?
आता हिला दहा लिटर दूध आहे, दहा लिटर दूध आहे.
दोन टायमाच दहा लिटर दूध आहे. हं, हं.
ही म्हैस आपण
हं,
व्यालेली आणली होती.
हं.
हिचे दूध सोळा प्लस होतं.
सोळा लिटर दूध पिळून आणली होती.
सोळा लिटर आपण जागा पिळून आणली होती.
हं,
तर इथं आल्यानंतर पण तिने आपणला सोळा लिटर दूध दिलेलं आहे.
हं.
बघा हिची कास, हिची कास ठेवून कशी आहे बघा.
अं, आता किती महिन्याची गाभण आहे ही?
ही आता गाभण आहे, सहा महिन्याची गाभण आहे.
सहा महिन्याची आता.
सहा महिन्याची गाभण आहे. हिला आता आता आठ लिटर दूध आहे.
आता आठ लिटर दूध चालू आहे.
आठ लिटर दूध दूध चालू आहे.
आणताना किती लिटर दूध काढून आणली होती?
आपण तिला सोळा लिटर दूध आणलं होतं काढून, सोळा लिटर आणलं होतं.
किती? सोळा लिटर. काय किमतीला बसली होती?
ही आपण एक लाख वीस हजारला बसली होती.
एक लाख वीस हजार रुपयाला.
होय.
हां हां.
पण चौदा लिटर दूध आणली आणली होती.
हं,
इथं आल्यानंतर आपण तिला तिनं पण आपण चौदा लिटर दूध दिलेलं आहे.
हं.
ही आपण आणली होती एक लाख दहा हजार रुपयाला आणली होती.
एक लाख दहा हजार रुपयाला.
एक लाख दहा हजार रुपयाला चौदा लिटर दूध काढून आणली होती.
हां हां. चौदा लिटर दूध काढून. हं.
आता किती महिन्याची गाभण आहे?
आता ही आहे चार महिन्याची गाभण आहे.
चार महिन्याची गाभण आहे. आता किती दूध?
आता हिला आठ लिटर दूध आहे.
आठ लिटर दूध चालू आहे हिचं.
चालू दूध आहे.
चार महिन्याची गाभण असून पण.
चार महिन्याची गाभण आहे.
हं, हं. म्हणजे हरियाणातल्या म्हशीत आणि आपल्या म- मुरा म्हशीत काय फरक पडतो इथल्या?
हरियाणातून म्हशी आणल्यानंतर दूध काळ क्षमता जास्त येतात त्याची. आपल्या म्हशींना दूध काळ क्षमता कमी पडते, जास्त दूध दूध टिकून राहत नाही.
हं. हं. हं, हं. मग ही किती महिने आता दूध दिलं अजून? आता चार महिन्याची गाभण आहे म्हणजे अजून किती महिन्यापर्यंत दूध दिली?
ही अजून तीन महिने कंटिन्यू दूध देईल, कंटिन्यू देईल.
अजून तीन महिने. हां हां. कितीला आणली होती?
ही एक लाख दहा हजार रुपये आणली होती.
एक लाख दहा.
ही बघा, ही म्हस आपण आणली होती एक लाख तीस हजार रुपयाला.
एक लाख तीस.
एक लाख तीस हजार रुपयाला. हिची कास कास ठेवून बघायची कशी आहे.
हं.
हिनं आपण अठरा लिटर दूध दिलेलं आहे.
अठरा लिटर.
अठरा लिटर दूध दिलेलं आहे.
किती वेळा त्याची ही?
आता ही दुसऱ्याला येते आहे.
मग तुम्ही पहिल्या रोला आणली होती का?
पहिला राव आणली होती आपण,
पहिल्या रोला किती द- दूध काढून आणली होती ती?
तिथं सोळा लिटर दूध काढून आणलं होतं.
सोळा लिटर.
मग आता हिनं अठरा लिटर दूध देते.
दुसऱ्या हाताला आता अठरा लिटर दूध दिले.
दुसऱ्या तर अठरा लिटर दूध देते.
हां हां. हां.
ही बा, ही आपण आणली होती एक लाख तीस हजार रुपयाला.
एक लाख तीस.
एक लाख तीस हजार रुपयाला.
हां हां. किती वेळ हाताची ही?
हिला ही आता तिसऱ्याला आता व्यालेली आहे,
तिसऱ्या हाताला तुमच्या वेली.
व्याली. आणि दुसऱ्याला आपण व्याली आणली होती,
दुसऱ्याला तुम्ही वेलेली आणली होती.
व्याली आणली होती.
किती दूध पिळून आणली होती?
ही सोळा लिटर दूध पिळलं होतं, सोळा लिटर.
सोळा लिटर.
आपल्या इथं आल्यानंतर पण सोळा लिटर दूध पिळलेलं आहे.
हां. आता तिसऱ्या हाताला किती पिळते ही?
तिसऱ्या आता पण सोळा लिटर दूध आहे, सोळा लिटर दूध आहे.
तिसऱ्या हाताला पण सोळा लिटर पिळते. काय किमतीला बसली होती?
एक लाख तीस हजार रुपये आणली.
एक लाख तीस हजार.
ही पहा, आपण पहिला रोज व्यालेली आणलेली आहे. आताची व्याट लोटमध्ये ही चौदा प्लस दूध देते येते.
चौदा लिटर पिळून आणली.
चौदा लिटर पिळून आणली होती.
ही दाताला कशी आहे आता?
ही दाताला चार दात आहे, चार दात आहे.
दाताला चार दात आहे. हां हां. अं, किती दूध चालू आहे आता हिचं?
हिला आत्ता चौदा लिटर दूध आहे.
चौदा लिटर. काय किमतीला बसली?
ही आपल्याला एक लाख दहा रुपये घेतले, एक लाख दहा हजार रुपये, चौदा लिटर दूध.
एक लाख दहा हजार रुपयाला. चौदा लिटर दूध. हं, हं. म्हणजे ही सगळ्या काय रेंज आहे त्या म्हशी आता ही?
ह्या आपल्याला सगळ्या एक लाख एक लाख दहा हजार रुपये, एक लाख वीस हजार रुपये, एक लाख तीस हजार रुपये अशा पण रेंज म्हशी आहेत.
हं. म्हणजे एक लाखापासून एक लाख तीस हजारापर्यंत.
एक लाख तीस हजार आहेत.
हं, हं.
ही पहा, दुसऱ्या व्याताला व्यालेली आणली होती आपण.
हं.
हिने वीस प्लस दूध दिलेलं आहे, वीस लिटर दूध.
वीस लिटर. हं.
आता ही तिसऱ्या गाभण आहे,
तिसऱ्या व्यताला गाभण आहे.
गाभण आहे आपल्याकडे आता.
किती महिन्याची गाभ आहे आता ही?
आता ही आठ महिन्याची गाभण आहे, गाभण आहे,
आठ महिन्याची गाभण आहे. म्हणजे आता महिन्या दोन महिन्यात येईल म्हणायचं.
वेणार.
किती किमतीला बसली होती?
ही आपण एक चाळीसला घेतली होती, एक लाख चाळीस वीस लिटर दूध पिळून आणलं होतं.
एक लाख चाळीस हजार. वीस लिटर दूध पिळून. अं, खरंच तेवढं दूध देते त्या म्हशी हरियाणाच्या?
होय होय खरोखर एक लाख चाळीस हजारची म्हैस वीस प्लस दूध पिळून आणले आपण.
हं. हं, हं.
आणि आपल्या इथं आल्यानंतर पण तिने वीस लिटर दूध दिलेलं आहे.
हं, हं.
आठ महिन्याची गाभ आहे का आता ही?
आठ महिन्याची गाभण आहे.
बघू शकताय मित्रांनो, आठ महिन्याची गाभ आहे.